नमस्कार, कॅन्सरला हरवूया या मालिकेच्या भाग चार मध्ये आपण तोंडाचा कॅन्सर याबद्दल बोलणार आहोत, जो भारतात पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो, पण महिलांनाही होऊ शकतो. तोंडाच्या कॅन्सरचे लवकर निदान झाल्यास तो बरा होऊ शकतो. पाहूयात तोंडाच्या कॅन्सरचे धोक्याचे घटक. सर्वात मोठा धोका म्हणजे तंबाखूचे सेवन. मग ते धूम्रपान असेल, गुटखा असेल, सुपारी, तंबाखूयुक्त पदार्थ असतील आणि त्याचबरोबर दारू पिणं देखील असू शकतं. दुसरा धोक्याचा घटक म्हणजे आहार. अयोग्य आहार असेल म्हणजेच काय, तर ताजी फळं, भाजीपाला यांचा जेवणात कमी वापर. आणि इतर धोक्याच्या घटकांमध्ये तोंडाची अस्वच्छता किंवा नवीन दात व्यवस्थित न बसवल्यास. पाहूयात तोंडाच्या कॅन्सरची लक्षणं. तोंडाच्या आतला भाग पांढरा किंवा लाल होणं, तोंडाच्या आतल्या भागातल्या त्वचेत जखमा किंवा फोड होऊन ते एक महिना उलटला तरी बरे होत नाहीत. तिखट खायला, अन्न चावताना, गिळताना किंवा बोलताना त्रास होणे, तोंड पूर्ण उघडायला त्रास होणे, जीभ बाहेर काढताना त्रास होणे किंवा आवाजात बदल होणे. आता पाहूयात तोंडाच्या कॅन्सरची तपासणी. तीस वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या पुरुष किंवा महिलांची पाच वर्षातून किमान एकदा तरी प्रशिक्षित तज्ज्ञांकडून तपासणी व्हायला हवी. विशेषतः तंबाखू खाणाऱ्यांनी तीस वर्षापेक्षा कमी वय असेल तरी सुद्धा तपासणी करणं हे गरजेचं आहे. या तपासणीला ओरल व्हिज्युअल एक्झामिनेशन असं म्हणतात. स्वतःच्या तोंडाची स्वतःच तपासणी कशी करायची ते पाहूयात. स्वच्छ पाण्याने गुळण्या करा आणि योग्य प्रकाशात आरशासमोर उभं राहावं. आतील बाजू स्पष्ट दिसत नसल्यास टॉर्चचा उपयोग करा. तोंडाच्या आतल्या भागात काही पांढरे किंवा लाल डाग दिसत आहेत का ते बघा, किंवा आतील भाग सुजलेला आहे का ते पहा. सामान्यतः तोंडाच्या आतील भाग मऊ आणि गुलाबी रंगाचा असतो, पण बदल वाटल्यास लगेचच तज्ज्ञांना भेटा. तोंडाचं कॅन्सर टाळण्यासाठी तंबाखू आणि दारूचे सेवन त्वरित थांबवा. काही असामान्य लक्षणे आढळल्यास लगेचच तपासणी करा. पुढील भागात आपण कॅन्सरच्या उपचाराबद्दल आणि रुग्णांच्या भावनिक व आर्थिक आधार कसा देता येईल यावरती बोलूयात. याशिवाय कुटुंबाची आणि त्याचबरोबर आशा सेविकांची भूमिका याबद्दल देखील भाग पाच मध्ये जाणून घेऊयात. तोपर्यंत निरोगी रहा, सुरक्षित रहा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.